साने गुरुजी विद्या मंदिर व कनिष्ठ महाविद्यालय क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन विद्यार्थ्यांच्या कला गुणांना देण्यासाठी क्रीडा स्पर्धा महत्वाचे व कनिष्ठ महाविद्यालय आमतोडे तालुका दक्षिण सोलापूर संचलित साने गुरुजी शिक्षण प्रसारक मंडळ संस्थेचे सचिव भीमराव परीक्षाळे यांच्या हस्ते नारळ फोडून या शैक्षणिक वर्षातील क्रीडा सप्ताहाचे उद्घाटन करण्यात आले यावेळी क्रीडा सप्ताह निमित्त विद्यार्थ्यांना शुभेच्छा देताना भीमराव क्रीडा सप्ताहातून विद्यार्थ्यांचा विकास होतो तसेच विद्यार्थ्यांच्या वाव मिळतो सर्व विद्यार्थी व विद्यार्ती। विद्यार्ती या क्रीडा सप्ताहामध्ये भाग घेऊन उत्तम यश संपादन करावं असं ते म्हणाले यावेळी प्रशादेने शालेय उपक्रम म्हणून डिसेंबरमध्ये महाबळेश्वर व इतर ठिकाणी शैक्षणिक सला आयोजित केली होती ही सहल व्यवस्थित पार पाडल्याबद्दल सहल प्रमुख गोपाळ पाटील रवींद्र गावी दिलशाद पटाक यांचे संस्थेच्या वतीने भीमराव परीक्षाळे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला या उद्घाटन प्रसंगी प्रचाराचे मुख्याध्यापक नुरुद्दीन शेख जिल्हा शिक्षक गजानन कोले दत्तात्रय शिंदे सोमनाथ जाणुंके माळपराव वडरे बसौराव चोगडे गोपाळ पाटील शर्मा सुतार उपस्थित होते या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गजानन कोले यांनी केले तर आभार प्रदर्शन दत्तात्रय शिंदे यांनी मानले आज आमच्या साने गुरुजी विद्यामंदिर कनिष्ठ महाविद्यालय या शाळेमध्ये सहशालेय उपक्रमांतर्गत शालेय क्रीडा सप्ताहाचं उद्घाटन या ठिकाणी संपन्न झालेलं आहे आमच्या शाळेमध्ये दरवर्षी पुस्तकी ज्ञानाबरोबरच विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी सहशालीय उपक्रमाचं हे आयोजन इथले शिक्षक मोठ्या प्रमाणात करत असतात त्याबद्दल त्यांचं अभिनंदन आता या ठिकाणी क्रीडा स्पर्धा या विद्यार्थ्यांच्या विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी खूप आवश्यक अशी एक बाब आहे आणि कोरोनानं दाखवून दिलेलं आहे की ज्यांचं शरीर चांगलं तोच मनुष्य सग सगळ्यामध्ये श्रीमंत त्यामुळं ह्या खेळामध्ये विद्यार्थ्यांचा व्यायाम होतो आणि त्यांचं शरीरसुद्धा चांगल्या प्रमाणामध्ये राहतं असेच विविध उपक्रम आमच्या या शाळेमध्ये आयोजित केले जातात आत्ताच गेल्या याच महिन्यामध्ये निसर्ग पाहणे आणि ऐतिहासिक स्थळाची पाहणी किंवा ऐतिहासिक स्थळाची माहिती मिळवण्यासाठी एक सहल आयोजित केली होती सहल यशस्वीरित्या पूर्ण झाली त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांना व्यवहार ज्ञान मिळावा व्यवहार ज्ञानाची माहिती व्हावी यासाठी दरवर्षीप्रमा दरवर्षी आनंद बाजार हा एक उपक्रम घेतला जातो त्यामुळे विद्यार्थ्यांना व्यवहार ज्ञानाची माहिती होते आणखी असे बरेच उपक्रम आहेत की विद्यार्थ्यांना पुस्तकी ज्ञानाबरोबर बाह्य जगाची सुद्धा माहिती व्हावी या दृष्टीने आयोजित केलेले असतात उपक्रम आणि त्यामध्ये सर्व विद्यार्थी आणि शिक्षक चांगल्या पद्धतीनं सहभाग घेऊन सर्व कार्यक्रम यशस्वी करतात त्याबद्दल सर्व शिक्षक आणि विद्यार्थ्यांचा अभिनंद